स्वर्गीय भीमाबाई केशव पाटील यांच्या स्मरणार्थ अपोलो जिमचे संस्थापक श्री कमलाकर पाटील आणि ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या सहकार्याने आयोजित 44वी जिल्हा अजिंक्यपद हौशी शरीर सौष्ठव स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. श्री कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 18 ते 65 वर्ष वयोगटासाठी ठाणे उदय, ठाणे श्रीमान, ठाणे मेन्स फिटनेस, ठाणे किशोर, ठाणे कुमार, ठाणे श्री या शरीरसौष्ठव स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्पर्धेचा आरंभ करण्यात आला. तसंच कार्यक्रमाला स्पर्धेचे आयोजक श्री कमलाकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दशरथदादा पाटील, उद्योजक नंदकुमार साळवी, उद्योजक विश्वनाथ बुंदे, नगरसेवक सुधीर भगत, पोलीस ट्रॅफिक रिटायर अधिकारी गोरखनाथ पाटील, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, मनोज पाटील, विवेक वैती, राकेश पाटील, रचना पाटील, ज्ञानेश्वर मुंडे, रवी पाटील, सचिन म्हात्रे, विजय पाटील, संदीप म्हात्रे, राकेश म्हात्रे, सुशांत सूर्यराव, महेश साळवी, संदेश धर्माधिकारी, विनायक केतकर, रिजवान फरीद, ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे सर्व पदाधिकारी कमलाकर पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
स्वर्गीय भीमाबाई केशव पाटील यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही 44 क्रीडा स्पर्धा आहे आणि मोठं 400 स्पर्धक या भाग घेतलेला आहे. कमलाकर पाटील हा प्रत्येक वर्षी त्याच्या आईच्या किंवा त्याच्या भावाच्या नावाने, दिलीप सुरेश पाटील यांच्या नावाने स्पर्धा केली जातो. कसं असतं की अपोलो जिम ही ठाणे जिल्ह्यामध्ये नावाची जिम आहे. अपोलो जिमचं नाव समजलं तर समोर कमलाकर पाटील येतो आणि कमलाकर हा नेहमी म्हणजे आज संपूर्ण जबाबदारी त्यांनी जिल्ह्याची, महाराष्ट्राची घेतलेली आहे. कमलाकर हा खारेगाव पुरता तर जिल्ह्यातून या महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये कमलाकर पोहोचलेला आहे. एक आम्हाला खारेगाव आनंद आहे. कमलाकर छत्रपती पुरस्कार मिळाला आहे. कबड्डी म्हणजे स्पर्धा व्हायच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, वेताळ कांड किंवा खारेगावचं, कमलाकर पाटील नसेल तर तो डॅनी कुठे आहे डॅनी असे बोलायचे. त्यामुळे महत्वाचं आहे की एक आपल्या त्या अंगात लागते आणि स्पर्धा आयोजित केल्या. मी कमलाकर पाटील यांचं मी अभिनंदन करून आणि त्यांना वाढदिवसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबे गणवाला सांगेल तर त्यांना त्यांना दीर्घायुष्य लाभो.
ही स्पर्धा त्यावेळीच आईच्या नावाने ठेवली आहे, माझी मातेच्या नावाने. ही स्पर्धा या वर्षी ठेवायची इच्छा नव्हती, पण या ठाणे जिल्ह्याने मला फार सहकार्य केला आणि आग्रह केला पूर्ण का ही स्पर्धा झालीच पाहिजे. तर मग मी एक असं ठरवलं का आपल्या आई आत्ता वारलेले जस्ट 5 महिने झाले, तर तिच्या नावाने या तिच्या स्मरणार्थ आपण या स्पर्धा ठेवूया. स्पर्धेला सगळं हे माझा सहकार्य, माझ्या सगळ्या पूर्ण अपोलो जिम आणि माझे कार्यकर्ते ठाणा जिल्हा ह्या सगळ्यांचं सहकार्य आणि माझ्या खेळाडूंचा सहकार्य. आज जवळजवळ 400 ते 425 मुलांनी भाग घेतलेला आहे. याच्यातून जो सिलेक्ट होतील ते महाराष्ट्रासाठी खेळतील, महाराष्ट्राचं नेतृत्व करून ते ऑल इंडियासाठी खेळतील आणि ऑल इंडियाच्या नेतृत्व झाला तर मग इंटरनॅशनल करतात. याच्यात खेळाडू तयार होतात आणि ते पुढे जाण्याचा मार्ग करतात. तर माझं असं म्हणणं आहे का जास्तीत जास्त मुलांनी आपल्या महाराष्ट्राच्या जास्त मुलं सिलेक्शन होऊन आणि आपल्या भारताचा कसा नेतृत्व करावा ही माझी फार इच्छा आहे आणि परंपरा आहे, ही चालू ठेवलेली आहे. मी नेहमी यांना माझा पूर्ण सहकार्य असतो. जे काय खेळाडू आहेत त्या खेळाडूंसाठी जे काय लागेल ते माझ्याकडनं नेहमी देत असतोय आणि असंच देत राहणार. आणि ह्या खेळाडूंनी त्यांचं नेतृत्व त्यांनी पुढे कसा न्यायचं त्यांनी त्याचा प्रयत्न करावा आणि हीच माझी खूप विनंती आहे.
यावेळेस ठाणे श्रीमान किताब फिराज हुसेन पठाण यांना, ठाणे मेन फिजिक किताब अनिल विश्वनाथ वझे यांना, ठाणे उदय किताब निजेता अजय दत्तात्रय म्हात्रे यांना, ठाणे कुमार किताब मेहुल गोरखनाथ म्हात्रे यांना, तर ठाणे श्री किताब करण श्रवण ठाकूर यांना देण्यात आला. एकंदर 275 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.